तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी कोणतीही दरवाढ नसलेले प्रशासकीय राजवटीतील सुमारे 2602.45 कोटी रुपयांचे अंदाजपत्रक जाहीर केले. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी दत्तात्रय पाथरूट यांच्यासह सर्व विभागप्रमुख उपस्थित होते. नव्या आर्थिक वर्षाच्या अंदाजपत्रकात तब्बल 223.21 कोटींची वाढ सुचवण्यात आली असून त्यात जीएसटीचा अधिकचा परतावा, घरपट्टी, मोबाईल टॉवर, बीओटी तत्वातून मिळणाऱ्या वाढीव महसुलासह 61.3 कोटी आरंभीच्या शिल्लक रकमेचा समावेश आहे. स्थायी समितीच्या सभागृहात शुक्रवारी अंदाजपत्रक स्थायी समितीकडे सादर करण्यात आले. 2023-24च्या मंजूर अर्थसंकल्पानुसार डिसेंबर 2023 पर्यंतच्या 9 महिने कालावधीत प्रत्यक्ष जमा झालेला महसूल व करण्यात आलेल्या खर्चाचा आढावा घेण्यात आला. उर्वरित 3 महिन्यांच्या कालावधीत प्राप्त होणारा महसूल आणि खर्चाचा अंदाज धरून 2023-24चे सुधारित अंदाजपत्रक तयार करण्यात आले असून त्यानुसार 298 कोटी 33 लाख रुपये आरंभीच्या शिलकीसह 2380 कोटी 28 लाख जमा व 2319 कोटी 25 लाख खर्चाचे सुधारित अंदाजपत्रक सादर केले. यात अखेरची शिल्लक 61 कोटी 3 लाख इतकी दर्शवण्यात आली आहे.
अंदाजपत्रक हे नेहमीप्रमाणेच आहे. मागच्या वर्षीचं अंदाजपत्रक जे आहे ते 1 कोटी शिलकीचं होतं. या वर्षीचं अंदाजपत्रक पण सर्वसाधारण 1 कोटी शिलकीचंच आहे. यामध्ये नवीन एक आहे की महापालिकेच्या ज्या मालमत्ता आहेत त्याचं BOT तत्वावरती विकसित करण्याचा आमचा मानस आहे आणि त्याच्यापोटी आम्हाला 150 कोटी रुपयाचा महसूल अपेक्षित आहे. यानंतर महापालिकेची काही रिकाम्या जागा आहेत त्याच्यावरती आम्ही पे अँड पार्क्स योजना आम्ही कार्यान्वित करतो आहे. त्याच्यासाठी आमची जी प्रक्रिया आहे ती आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. या अर्थसंकल्पामध्ये नवीन एक बाब म्हणजे की जे मोबाईलचे जे टॉवर होते ते मोबाईलचे टॉवर यापूर्वी खाजगी मालमत्तावरती असायचे आणि त्याच्यामुळं म्हणजे महापालिकेच्या हद्दीत ते मोबाईल टॉवर उभारले केलेले असूनसुद्धा त्यापोटी महापालिकेला असा विशेष असा काही महसूल प्राप्त होत नव्हता. तर याच्यामध्ये आम्ही आता नवीन मोहीम चालू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये ह्या जे काही मोबाईल टॉवर आहेत ती सर्व आम्ही महापालिकेच्या मालमत्तेवरती आणण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला पहिल्या वर्षी 8 कोटीपर्यंतचं आम्हाला उत्पन्न अपेक्षित आहे आणि जसं जसं ही मोबाईल टॉवरची संख्या वाढेल तसं तसं संपूर्ण म्हणजे 100% जर का मोबाईल टॉवर आमच्या महापालिकेच्या हा मालमत्तेवर आले तर सर्वसाधारणपणे वार्षिक 30 कोटीचं उत्पन्न त्यामधून अपेक्षित आहे.
सर, एकूण किती कोटींचं अंदाजपत्रक आहे?
हे 2603 कोटीचं आहे.
आगामी कुंभमेळ्यासाठी आपण काय नियोजन केलं आहे का?
आगामी कुंभमेळ्यासाठीचा आमचा DPR तयार आहे आणि आगामी कुंभमेळ्यासाठी आम्ही या अंदाजपत्रकामध्ये 10 कोटीची टोकन तरतूद धरण्यात आलेली आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.